फलंदाजीसाठी पहिला चेंडू आणि हा अतिशय उत्कृष्टरित्या खेळून काढलेला चेंडू, एक धाव घेण्यात यश आले आहे. मात्र तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. 2 धावा घेण्यात यश आलेलं आहे. पहिलाच चेंडू 2 धावा.
ह्या कालप्याचा
दुसरा चेंडू
तो बारका.
कुणाल याचा आणि चांगल्या पद्धतीने खेळून काढलेला चेंडू. चांगलं टेक्निक अवगत केलेलं आहे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त धावा कशा मिळतील. हलकासा टच करून ऑफ साईडला आणि 2-2 धावा घेण्याचं मनोदय आहे. पुढचा चेंडू अतिशय उत्कृष्टरित्या लेफ्ट साईडला मारलेला चेंडू, मात्र 2 धावा निश्चितपणे होते. तेवढ्या चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं पोफळवणे संघाकडून आणि 2 धावा घेण्यात यश आलेलं आहे.
बाजूला गेले ना
3 चेंडू 6 धावा झालेल्या आहेत.
राजू आगरे.
पुढचा चेंडू चौथा चेंडू आणि अतिशय उत्कृष्टरित्या मारला सीमारेषेबाहेर मोकळा चेंडू आणि हा 6.
चल बाहेर.
या 6 धावा रुखी संघाच्या खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत. अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी या ठिकाणी पाहायला मिळते गौरवकडून. रुखी संघाचा गौरव आणि गोलंदाजी करते कुणाल पोफळवण संघाकडून. त्याचा पुढचा चेंडू ओ मात्र त्रिफळाचीत झालेले आहेत ते गौरव. अतिशय उत्कृष्ट असा चेंडू काहीसा न कळलेला बॅट्समॅनला आणि बॅट हुकली आणि चेंडू मात्र स्टंपवरती आपटला आदळलेला आहे आणि विकेट गेलेली आहे. रुखी संघाची पहिलीच विकेट गेलेली आहे. त्याची जागा घेण्यासाठी तो सुमेध. पुढचा चेंडू वा खेळून काढलेला चेंडू, मात्र 2 धावा घेण्यात यश आलेलं आहे आणि 2 धावा झाल्या. धावसंख्या झालेली आहे ती पहिलं षटक संपलेलं आहे. धावसंख्या झालेली आहे ती 14.
कल्प्याचाच भाव आहे काय?
पहिलं षटक संपलेलं आहे, धावसंख्या झाली आहे 14. पहिलं षटक संपलेलं आहे, धावसंख्या झाली ती 14. एक विकेट गेलेली आहे रुखी संघाची. ती जागा घेण्यासाठी आला तो सुमेध आणि अमित याची जोडी या ठिकाणी मैदानात. अनिकेत आणि गोलंदाजीसाठी आला तो अनिकेत. दुसरं षटक घेऊन आले तो अनिकेत आणि अतिशय उत्कृष्टरित्या मारला चेंडू, 2 धावा घेण्यात यश आलेलं आहे रुखी संघाला. धावसंख्या वाढत चाललेली आहे. पुन्हा एकदा फुलटॉस चेंडू आणि हलकासा पुश केलेला चेंडू, मात्र एक धाव घेण्यात यश आलं आहे आणि धावसंख्या झाली आहे ती 17. वाढती धावसंख्या 17. 2 चेंडू दुसऱ्या षटकाचे झालेले आहेत. पुढचा चेंडू पोफळवणे संघाकडून. ओ, अतिशय उत्कृष्टरित्या मारला चेंडू, 2 धावा निश्चितपणे मिळतील आणि 2च धावा या ठिकाणी पूर्ण केलेल्या आहेत. पुढचा चेंडू पोफळवणे संघाकडून. ओ, अतिशय उत्कृष्टरित्या मारला चेंडू आणि मात्र 2 धावा 3 धावा घेण्यात यश आले आहे रुखी संघाला. धावसंख्या वाढत चाललेली आहे ती 22. पुढचा चेंडू पोफळवणे संघाकडून. ओ, काही न कळलेला चेंडू, अतिशय यश. ओ, चांगली खेळी, हलकासा पुश करून एक धाव घेण्यात यश आले आहे आणि पोफळवणे संघाकडून चांगले नियोजन, क्षेत्ररक्षण देखील चांगलं आहे. आणि 2 षटके या ठिकाणी संपलेली आहेत. 2 षटकामध्ये धावसंख्या झाली आहे ती धावसंख्या 23. धावसंख्या झाली 23. 2 षटकं संपलेली आहेत. तिसरं षटक घेऊन आलेला आहे तो सुदर्शन, पोफळवणे संघाकडून सुदर्शन. वा, चांगली गोलंदाजी, तेवढीच चांगले फलंदाजी देखील पाहायला मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण, जिंकण्याच्या दृष्टिकोनातून आलेली सर्व खेळाडू. आणि पुढचा चेंडू, वा, तेवढ्याच चांगल्या पद्धतीचा चेंडू, 2 धावा घेण्याचे यश आले आहे. तिसरी धाव देखील पूर्ण केलेली आहे. 3 धावा या ठिकाणी रुखी संघाच्या झालेल्या आहेत. या चेंडूवर धावसंख्या वाढत चालली आहे ती 28. तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावर आणि पुढचा चेंडू, वाव, आवा काय भारी चेंडू. हो हो, वाईट चेंडू आणि पुन्हा एकदा मारलेला चेंडू फॉल आहे, धाव नाही. चेंडू मात्र झालेला आहे, फॉल नाही. फॉल झालेल्यामुळे धाव नाही. पुढचा चेंडू, वाव, अतिशय उत्कृष्टरित्या मारला चेंडू आणि कॅच होताना दिसतंय. मात्र तेवढ्या चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पोफळवणे संघाकडून मिळतंय, बघायला पाहायला मिळतंय. आणि तिसरी विकेट या ठिकाणी रुखी संघाची गेलेली आहे.
आणि त्याची जागा घेण्यासाठी आला आहे तो AJ Aryan. त्याची जागा घेण्यासाठी रुखी संघाकडे आला आहे तो आर्यन. धावसंख्या स्थिरावली ती मात्र 29 29 झालेला आहे. पुढचा चेंडू,
माहिती बघितली त्याला.
हो, चांगल्या पद्धतीचा चेंडू खेळून काढलेला आहे, मात्र 2 धावा या चेंडूवर मिळालेल्या आहेत. एकूण धाव संख्या झाली 31.
पहिलीच
पुढचा चेंडू,
रोशनीला
डिंक्याची.
रिंकेची आयटम.
तो रुकीचा ना.
पुढचा चेंडू पोफळवणे संघाकडून
हा डिंक्या.
आणि मारा करेल तो रुखी संघाचा. आणि ओ ओ मात्र या 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. आणि उपस्थित त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
फक्त गाणी वाजव, तीच गाणीच पाहिजे, बँजो वगैरे नको.
परंतु आपण येऊन इथे एंट्री फी भरून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे
म्हणजे पाठी आपली ताशा वगैरे काय वाजतो तो इथे.
पॅड पॅड ढोलकीवर हे करायचे रे, रील माहिती बनवतात तसे, फक्त ढोलकीचा आवाज नको त्याच्यात.
टुर्नामेंटमध्ये, याची नोंद घ्या. आयोजकांचे एक सूचना आहे, याची नोंद घ्यायची आहे.
समजलं.
या ठिकाणी सुदर्शन आणि भावेश अशी जोडी पोफळवणे संघाकडून मैदानात आणि गोलंदाजीसाठी रुखी संघाकडून आलेला आहे तो
कोण आलाय का नाही दोघं?
नाही ना, मी नाही लावड्या बसला.
गौरव
सावल्या तिथे लावड्या, तिथे सावल्या, तिथे सावल्या, तिथे सावल्या, बस.
ह्याच्या कंबरट्यात मार.
गौरव गौरव गौरव.
शंकरा शंकर.
पहिलाच चेंडू, फुलटॉस चेंडू आणि डिक्लेअर झोन मध्ये चेंडू गेल्यामुळे एकच धाव मिळालेली आहे.
ए
संघाला एक धाव, एक धावेवरती समाधान मानावं लागणार आहे.
पावट्यावर पावट्यावर.
ए बावट्या.
दुसरा चेंडू भावेशाचा,
तुझ्या इलाक्यातून मारीन तुला हा?
मारा करेल तो सुदर्शन.
लावड्या.
वाव, चांगल्या पद्धतीने खेळून काढला, मात्र तो तेवढ्यात बांधाला टच झालेला चेंडू. एकाच धावेवरती समाधान मानावं लागले पोफळवणे संघाला. 2 चेंडूमध्ये 2 धावा. पुढचा चेंडू आणि चांगल्या पद्धतीने खेळला चेंडू, तेवढ्यात चांगल्या पद्धतीची ट्राय, मात्र सक्सेस न झाल्यामुळे 2 धावा मात्र संघाला प्राप्त झालेल्या आहेत. पोफळवणे संघाला धावसंख्या वाढत चालली आहे ती 4. धावसंख्या झाली आहे 4. सुदर्शन आणि भावेश याची जोडी मैदानात पोफळवणे संघाकडून. वाव, नो बॉल, नो बॉलचा इशारा आणि नो बॉलच्या इशाऱ्याला मात्र 3 धावा, म्हणजे एकूण 4 धावा. हा, 2 धावा, एक नो बॉलची धाव आणि 2 धावून काढल्या धावा, एक शॉर्ट धावा आहे.
तीन भेटले तरी पण जाऊ दे.
अशा एकूण 3 धावा या चेंडूवरती मिळालेल्या आहेत. मात्र नो बॉल आहे, याची नोंद घ्यायची आहे.
शंकर आणि बॅटला बघा.
पुढचा चेंडू, ओ अतिशय चांगल्या पद्धतीने खेळून काढला चेंडू, एक धाव घेण्यात यश आलेलं आहे संघाला. धावसंख्या वाढत चाललेली आहे 8.
पुढचा चेंडू सौरभ याचा. ओ, आवाक्याबाहेर चेंडू, वाईट चेंडू. एक धावेची भर पडलेली आहे. पुन्हा एकदा चांगला चेंडू टाकलेला आहे, काहीसा बॅट्समॅनला कळला नाही, मात्र 2 धावा,
मेले शॉर्ट करतात का?
एक शॉट.
हा
तुझ्यासारखा झाला लावड्या तो. आई लावडा, तू काय नुसती बाऱ्यावर बॅट फिरवतोस.
लागला तर लागला, वाजवला.
एक धाव ना, एक धावा आहे ना सर, एक धाव आहे ना, असं कसं काय? हा हा तेच एक धाव आहे,
पहिला.
एक धाव आहे रे, बरोबर आहे. असं कसं? हा, शॉर्टला तुम्ही दुसऱ्या धावाला धावला तेव्हा शॉर्ट झाला ना तो. मग पुन्हा एकदा पुढील चेंडू. वा, चांगल्या रीतीने खेळून काढले चेंडू. 2 धावा घेण्यात यश, मात्र तिसरी धाव घेता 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 प्लेअर आउट झालेला आहे, फलंदाज आउट झालेले आहेत आणि छोटासा बॅट्समन हो, मात्र 2 धावा निश्चितपणे प्राप्त झालेल्या आहेत संघाला. तिसऱ्या धावेसाठी धावत असताना आउट झालेले आहेत
दोन ओव्हर चालूच आहे, तीन ओव्हरचे.
आणि धावसंख्या झाली आहे ती 12. पहिलं षटक या ठिकाणी संपलेलं आहे.
12 12 लागेल.
हा, 2 विकेट, बरोबर आहे.
डॉट नको कराय.
मानगुडी धरून.
आणि पुढील चेंडू घेऊन येतो आहे रुखी संघाकडील तो, काय नाव, भावेश
अरे ह्याच्या रे कुणा श्याम श्याम मोबाईल आणलाय.
प्रीतम. रुखी संघाकडून दुसरे गोलंदाजीसाठी आले तो प्रीतम.
ए विक्या मोबाईल आणलाय.
शांत.
ओहो, बॅट्समन प्रीतम. आणि तो रुखीकडून कोण आहे?
पहिला लॉक खुलून दाखव.
आर्यन. आणि अतिशय उत्कृष्टरित्या मारला चेंडू, मात्र धावत आणि आउट होताना दिसत आहेत.
रुचीची कोण चालवतो? आईचा रुचीची कोणी चालवतो?
काय पाहूया
रुचीची कोण चालवतो?
अंपायर डिसिजन काय आहे. 3 धावा, मात्र 3 धावा प्राप्त झाल्या आहेत. कोणत्याही झाडाला चेंडू लागून कॅच घेतला तरी कॅच नसून त्या चेंडूवर धावा घेण्यात येतील याची नोंद घ्या.
शुभम नाही दिसला.
आणि धावसंख्या वाढत चालली आहे ती 15. अतिशय उत्कृष्टरित्या असा खेळ चाललेला आहे पोफळवण संघाकडून.
ए बाबा, ते सध्या
अरे ते पोलीस फटे गेलो इथं होतं ते.
वाव, चांगल्या पद्धतीने खेळून काढला चेंडू, मात्र 2 धावा
बाईक बघ ना जरा.
शुभमला सांग.
या चेंडूवरती प्राप्त झालेल्या आहेत.
अरे तो शुभम गेला आई धावाला जेवायला तिच्या आई.
पोफळवण संघाला धावसंख्या वाढत चालली आहे ती 17.
पण इथं आणला नाही तो. पण इकडे नाही.
धावसंख्या दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या झाली 17.
दादू झाला ना.
ओ, पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने खेळून काढला चेंडू. ओ, या 2 धावा मात्र संघाला प्राप्त झालेल्या आहेत. एक शॉट आहे.
हॅलो हॅलो, अंपायरशी वाद घालू नये कृपया. अंपायर्सने शॉर्ट धाव दाखवताना, बॅट टेकताना, टच करताना बॅट्समनला सूचना करायची आहे. पुढचा चेंडू अतिशय उत्कृष्टरित्या खेळून काढलेला चेंडू, मात्र एक धाव घेण्यात यश आले आहे. धावसंख्या झालेली आहे ती 19.
हुलहुले.
34 धावसंख्यांची विन असताना संघाची धावसंख्या झाली आहे ती 20. धावसंख्या झाली आहे ती 20 पोफळवणे संघाची आणि 21 झाले. धावसंख्या झाली 21. नोंद लक्षात ठेवा, धावसंख्या झाली 21. पुढील चेंडू अतिशय उत्कृष्टरित्या खेळून काढलेला चेंडू, मात्र तो बॅट्समॅनला लागलेला आहे आणि एकच धाव घेण्यात यश आलेलं आहे. धावसंख्या झाली 22 आणि 6 चेंडूमध्ये 11 धावांची आवश्यकता. 34 टू विन आहे, 12 धावांची आवश्यकता. 6 चेंडू 12 धावा, 6 चेंडू 12 धावा
होतात.
डॉट नको करायला.
असं आजची आताची सिच्युएशन आहे. 6 चेंडू आणि 12 धावा, जिंकण्यासाठी 12 धावांची आवश्यकता, मात्र 11 धावा काढल्या तर
बॉल साफ बॉल
काय
मॅच टाय होऊ शकते.
खाली पण उडत नाही, आपटला असेल.
सिक्स जाते
सिक्स नावच नाही तर.
सुमितने ताणून मारला आणि कॅच गेली सुमितने.
कोणी
आणि सामना जर बराबरीने झाला तर toss win to match win आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे तिसरं षटक चालू असताना मात्र 3 धावा घेण्यात यश आलेलं आहे पोफळवणे संघाला. धावसंख्या झाली ती 3. पहिलाच चेंडू रुखी संघाकडून गोलंदाजीसाठी आलेला आहे तो अमित. गोलंदाजीसाठी आलेला अमित आणि पोफळवणे संघाकडून चांगली अशी फलंदाजी करत आहे ते.
मारला मारला धावायचं, 3 रन कसं पण होतं.
आणि हा
तू बघ
हाय उडवला की कॅच
मात्र
कॅच किती
जाईल.
झेल होताना दिसतो आहे आणि आउट झालेली आहे. ही विकेट गेलेली आहे पोफळवणे संघाची.
4ला
काय गरज होती, सिंगल
खाल्लं मारायची
दुसऱ्या चेंडूवरती एक
डबल आले.
रन आलेत ना आता.
विकेट गेलेली आहे आणि त्याची धावा घेण्यासाठी आला तो रितेश.
अजून पण आहे चान्स. हा एक मारायचे ना, ग्राउंड शॉट नाही होतोय.
4ला 8 कसं 9
त्याची जागा घेण्यासाठी आला रितेश.
9 पाहिजेत, 9.
पाहिजे होतं.
पुढचा अनिकेत, रितेश,
काढली
कॉमेंट्री.
अनिकेत पोफळवणे संघाकडून आलेला अनिकेत वा चांगल्या पद्धतीने खेळून काढतो आहे आणि मात्र 2 धावा.
तसं
ओ, एवढी आत्महत्या करण्याची वेळ नव्हती, परंतु आपण फुकटचा तिसरा धाव घेण्यासाठी धावलात आणि आउट झालेले आहात.
शॉर्ट आणि एक आउट. हो आला.
मात्र 2 धावा.
कुणाला म्हणा टाक एक
का तिसऱ्या वेळा आउट झालेला आहे. एक शॉट काढली का? एकही रन नाही, दोन्ही शॉट.
Line touch.
Fall ball आहे का?
2ला 1.
मग डिसिजन तुम्ही ताबडतोब द्यायला पाहिजे ना रे, नंतर कसं डिसिजन?
हातातली मॅच घालवली नाही.
हॅलो, तेवढ्या चांगल्या पद्धतीचं क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळालं. धावसंख्या 27 झालेले आहे, 27 झालेले आहेत. 4 चेंडूचा खेळ ना, 3 चेंडू झाले वाटतं. 4 चेंडू झाले, 2 चेंडूचा खेळ बाकी आहे. 27 धाव झालेले आहेत. हो, चांगला खेळून काढलं, मात्र क्षेत्ररक्षक खाली आहे आणि हा आउट झालेला आहे पोफळवणे संघाचा एक खेळाडू.
टॉस विन आहे. उठून मारायची.
5 शेवटचा चेंडू आहे
एवढ्या हातातली मॅच
टॉस विन पण तेच आहेत.
आणि धावसंख्या झाली आहे 27.
पोचवत एक.
एक चेंडू आणि 34ला विन आहे.
5 वाजले एक बॉलला. आउट झाला.
28, 30, 7 धावा. मग ते म्हणजे एकच चेंडू बाकी आहे, शेवटचा चेंडू असेल, शेवटचा चेंडू आणि अतिशय उत्कृष्ट खेळला चेंडू आणि तो झेल झालेला आहे,
हा फॉल जाणार आहे तो बघ.
नशीब.
आउट. आणि या ठिकाणी पोफळवणे संघ हा आलेला आहे आणि रुखी संघाचा विजय झालेला आहे. दोन्ही.